शेतीत होणारा अवाढव्य खर्च आणि त्यातून मिळणारे नगण्य उत्पन्न यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. सध्या शेती परवडत नाही हाच विचार सगळीकडे प्रचलित होत आहे. पण यावर मार्ग काढत विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून कमी खर्चात शेती कशी करावी याबाबतची कार्यशाळा सुरडी येथील भैरवनाथ मंदिरात घेण्यात आली. त्यांनी शेतीवर होणारा खतांचा खर्च कसा कमी करायचा, घरच्या घरी खते कशी बनवायची याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले.
एक हजार रुपये इकडे देत होतो आपण. किती लिटरला? इथे किती जाणार आहेत? शेहेचाळीस. किती पैसे वाचतील? जाल का तोट्यात तुम्ही? कमीत कमी शंभर litre.
Amino acid, silicon, sticker एकोणीस एकोणीस, नीमतेल, मिलीबग नियंत्रण इत्यादी रासायनिक खते प्रत्यक्ष बनवून दाखवली. कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर नाना शेळके यांनी डाळिंब बागेला अमिनो ॲसिड स्वतः बनवून वापरलेले आहे, त्याचा रिझल्ट पाहण्यासाठी प्रत्यक्ष डाळिंब बागेला भेट दिली.
एक महिन्यापूर्वी केवढी साईज होती याची?
अं, एक महिन्यापूर्वी शंभर ग्रॅमच्या आतमध्येच होती सगळं आणि प्रत्येकजण म्हणायची तुमची शंभर सव्वाशेच्या पुढे साईज जाणार नाही. परंतु वैरामध्ये जे आपलं प्रशिक्षण मी अटेंड केलं आणि त्यावेळेस अं, मी प्रश्न विचारल्यावर तुम्ही एक मला फार मोठा कॉन्फिडन्स दिला आणि त्यानुसार मी दोन ते तीन दिवसात सगळ्या निविष्ठा बनवल्या आणि बनवून ॲम्युनो ॲसिड जवळजवळ आत्तापर्यंत शंभर लिटर सोडलं आहे. मी माझी म्हणजे कधी शंभर सव्वाशे दीडशे जास्तीत जास्त पुढे गेलीच नसती साईज, पण आज अडीचशे अडीचशे ग्रॅमच्या पुढे साईज आहे काय काय.
यावेळी शेकडो युवा शेतकरी प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. ऑल इन वन साठी कबीर मुलानी, सुरडी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.